नमस्कार, मी वैष्णवी कदम, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. गणेशोत्सवाची धामधूम सर्वत्र सुरू आहे आणि गणेशोत्सवानिमित्त नगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आज प्रभात ऑफिसमध्ये आलेले आहेत.
नमस्कार.
प्रभात ऑफिसमध्ये तुमचं स्वागत. माझा पहिला प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजनेला नगरमध्ये कसा प्रतिसाद मिळाला?
लाडकी बहीण योजना ही महिलांच्या जीवनात क्रांती करणारा एक निर्णय जो आहे राज्य शासनाने घेतलेला आहे आणि सांगताना अतिशय आनंद होतो आहे. जिल्ह्यामध्ये हा जो परफॉर्मन्स आहे अतिशय उत्तम पद्धतीने सर्व यंत्रणांनी मिळून केलेला आहे. साधारणपणे 11 लाखपर्यंत आपण लाभार्थी आयडेंटिफाय केलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 7 लाखापर्यंत लोकांना प्रत्यक्षात लाभ पण दिला गेलेला आहे. जे उशिरा अर्ज आलेले आहेत ते छाननी देखील पूर्ण झालेली आहे आणि येत्या काही कालावधीमध्ये त्यांना त्याचा जो काही ठराविक रक्कम आहे तो देखील त्यांना मिळणार आहे.
बदलापूरच्या घटनेनंतर नगरमध्ये काही उपाययोजना वगैरे केले महिलांसाठी?
निश्चितच अतिशय संवेदनशील विषय हा आहे. पूर्ण राज्यभर हा विषय गाजला. खास करून शाळा कॉलेजेसमध्ये ज्या आपल्या मुली आहेत, भगिनी आहेत, त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय हातात घेऊन आम्ही सर्व संबंधित विभाग आहेत, शिक्षण विभाग आहे, माध्यमिक विभाग आहे, नंतर पोलीस विभाग आहे, RTO आहे, त्या सगळ्यांची एक आपण संयुक्तरित्या चर्चा करून त्यांना काय काय काळजी घेतली पाहिजे, शाळेच्या ठिकाणी कुठली दक्षता घेतली पाहिजे, मानसिक त्यांचं बौद्धिक परिवर्तन मुलामध्ये कसं यायला पाहिजे, स्वसंरक्षणासाठी काय केलं पाहिजे, असे वेगवेगळ्या विषयावर आपण त्यांना काही कृत्य जे करायचे आहेत, SOP जे करायचे आहेत त्यांना ते तयार करायला सांगितलेले आहे.
शिक्षण मंत्र्यांनी जे आदेश दिले की शाळेमध्ये CCTV compulsory पाहिजे, मग ते त्याचे काय पुढं?
ते खूपच चांगली कल्पना आहे. आपण देखील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या सूचना दिलेल्या आहेत, त्यांचे नियोजन चालू आहे आणि आवश्यकता पडली तर आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देखील त्याला आपण निधी उपलब्ध करून देऊ.
विधानसभेच्या मतदार यादीचं काम पूर्ण झालंय?
विधानसभा आता येत्या काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्या दृष्टीने प्रशासन त्यांच्यापर्यंत सर्व जो आराखडा जो तयार केलेला आहे त्यातला एक भाग आहे तो मतदार यादीचा, तो देखील आपला पूर्ण झालेला आहे. EVM मशीनची जी तपासणी, फर्स्ट लेवल तपासणी आहे ती देखील आपली पूर्ण झालेली आहे. कर्मचाऱ्यांची नियुक्तीची जी काय माहिती गोळा करण्याची प्रक्रिया आहे ती देखील आपली सुरू आहे. निवडणुकीच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टीची तयारी करणे अपेक्षित आहे सर्व आपण तयार केलेले आहेत.
विधानसभा नोव्हेंबरमध्ये आहे असं ऐकलंय, त्याची पूर्वतयारी काय केली आहे का?
तेच सांगतो मी तुम्हाला, पूर्वतयारी ही मतदार यादी बेस आहे, त्याची मतदार यादी आहे, EVM मशीनची तयारी आहे, कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, त्यांचे प्रशिक्षण आहे, वेगवेगळ्या आपल्या ज्या कमिटी असतात त्या कमिटी फॉर्मेशन, हे सगळी तयारी आपली चालू आहे.
पालकमंत्री महोदयांनी नगर मनमाड महामार्गाची जी जबाबदारी आहे तुमच्याकडे दिलेली आहे, तर त्याची सध्याची स्थिती काय?
आता बऱ्यापैकी कामाची जे खड्डे पडले होते ते खड्ड्याची भरणा झालेली आहे आणि काही ठिकाणी जे अजून ओव्हरलेईंग करायचे होते ते देखील काम बऱ्यापैकी झालेलं आहे. अजून आपलं जो डायव्हर्शन आहे अजून चालू आहे आपला. येत्या काही दिवसात सगळे काम पूर्ण होतील.
नगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी प्रभातशी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. सर, तुमचं धन्यवाद.
Thank you.